गुढीपाडव्याचे रहस्य आणि प्राचीन कथा. गुढीपाडवा हा हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी साजरा केला जातो. हा दिवस भारतीय नववर्षाची सुरुवात दर्शवतो. महाराष्ट्रात गुढीपाडवा विशेषतः मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुढी उभारण्याची परंपरा फार प्राचीन असून त्यामागे अनेक गूढ आणि अद्भुत कथा प्रचलित आहे. गुढीपाडवा आणि प्रभू श्रीराम यांची कथा. रामायणाच्या काळात प्रभू श्रीरामाने चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी चौदा वर्षांच्या वनवासानंतर लंकेवर विजय मिळवून अयोध्येत पुनरागमन केले, अशी मान्यता आहे. श्रीरामाचे आगमन झाल्यावर संपूर्ण अयोध्यावासियांनी आनंदोत्सव साजरा केला आणि घराच्या दरवाजांवर गुढ्या उभारल्या. ही गुढी म्हणजे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडव्याची रहस्यमय आणि पौराणिक कथा. ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली. श्रीमद्भागवत, विष्णु पुराण आणि ब्रह्मपुराणानुसार ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती गुढीपाडव्याच्या दिवशी केली. या दिवशीच वेळ, दिशा, पृथ्वी, नद्या, पर्वत आणि प्राण्यांची उत्पत्ती झाली. म्हणूनच या दिवसाला अत्यंत पवित्र मानले जाते. प्रभू श्रीरामाने लंकेवर विजय मिळवल्यानंतर गुढी उभारली. रामायणात सांगितले आहे की चैत्र शुद्ध प्रतिपदेला श्रीराम अयोध्येत परतले. चौदा वर्षांच्या वनवासानंतर आणि रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्यावासियांनी आनंदोत्सव साजरा केला. विजयाचे प्रतीक म्हणून घरासमोर गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. शालिवाहन राजाने शकांचा पराभव केल्यानंतर गुढी उभारली. गुढीपाडव्याच्या दिवशी शालिवाहन राजाने शकांचा पराभव करून भारतभूमीचे रक्षण केले. तो एक महान योद्धा होता आणि त्याने मातीपासून सैनिक तयार करून परकीय आक्रमकांना पळवून लावले. विजयाच्या प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली, असे मानले जाते. पांडवांनी वनवास संपल्यावर गुढी उभारली. महाभारताच्या युद्धानंतर पांडवांनी चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपल्या राज्यावर पुन्हा हक्क प्रस्थापित केला. हस्तिनापूरच्या जनतेने आनंदाने गुढ्या उभारल्या, असे काही ग्रंथांमध्ये उल्लेख आहे. गुढी म्हणजे विजय, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक. गुढी उभारण्यामागचे आध्यात्मिक रहस्य. गुढी उभारल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, असे मानले जाते. काही साधुसंत म्हणतात की गुढी उभारताना विशिष्ट ध्वनितरंग निर्माण होतात, ज्यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात. काही ठिकाणी असे मानले जाते की गुढीमध्ये दैवी शक्ती असते आणि ती स्वतः हलते किंवा चमकते. गुढीच्या तांब्याच्या घटाचे रहस्य.
गुढीच्या वर तांब्याचा किंवा चांदीचा कलश ठेवला जातो. काही तांत्रिक ग्रंथांनुसार या घटामध्ये विशिष्ट ऊर्जा संकलित होते. तांब्याच्या घटात सूर्यप्रकाश पडल्यावर एक अदृश्य ऊर्जा निर्माण होते, जी घरातील वातावरण शुद्ध करते. गुढीवरील कडुलिंबाचे पान आणि साखरेच्या गाठीचे रहस्य. गुढीवर कडुलिंबाची पाने आणि साखरेच्या गाठी लावल्या जातात. कडुलिंब हा आरोग्यासाठी फायदेशीर मानला जातो आणि त्यामुळे शरीरातील दोष दूर होतात. साखरेच्या गाठी समृद्धीचे प्रतीक मानल्या जातात. गुढीपाडव्याशी संबंधित गूढ घटना आणि चमत्कार. कोकणातील काही गावांमध्ये गुढी आपल्या जागी स्वतः हलते असे सांगितले जाते.